कडे girgaon chowpattyची ही दृश्य. यानंतर आपण थेट पुण्यामध्ये जाऊयात. दगडूशेठच्या बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीला अगदी काही वेळामध्ये सुरुवात होईल. खरं तर मानाचे गणपती बाप्पा पुढे मार्गस्थ झाल्याच्या नंतर आता दगडूशेठच्या बाप्पाची ही विसर्जनाची मिरवणूक सुरू होणार आहे. दगडूशेठच्या बाप्पाचं या उत्सवाचं यंदाचं एकशे तेहतीसावं वर्ष आहे. त्यामुळे अत्यंत वाजत गाजत तितक्याच आगळ्या वेगळ्या पद्धतीनं दगडूशेठच्या बाप्पाला सुद्धा निरोप दिला जाईल. खरं तर दगडूशेठच्या बाप्पाची नेहमीच आराधना होत असते. त्याचं मंदिर तिथे असल्यामुळे आपल्याला आपल्या मनात येईल तेव्हा खरं तर जाऊन बाप्पाच्या चरणी लीन होता येतं, त्याचा आशीर्वाद घेता येतो. मात्र ganeshotsav हा एक आगळा वेगळा असा सण पुण्यामध्ये सुद्धा ही सगळी सार्वजनिक ganeshotsav मंडळं अत्यंत उत्साहात, अत्यंत दिमाखात हा सण साजरा करतात. अगदी काही वेळामध्ये dagdusheth ganpati बाप्पाच्या मंडळाकडून ही विसर्जनाची मिरवणूक सुरू होईल. त्यामुळे ही दोन दृश्य सध्या आपण बघतोय, एकीकडे mumbai विसर्जनाच्या मिरवणुका, दुसरीकडे पुण्यामधली.